मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेचा अर्ज पी डी एफ स्वरूपात कसा भरावा याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. महिलेचे संपूर्ण नाव शुभांगी मारुती भालेराव. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे लग्नाच्या अगोदरले बाबाच्या इकडले शुभांगी विठ्ठल हेंबाडे. महिलेचे लग्नानंतरचे नाव शुभांगी मारुती भालेराव. जन्मदिनांक पहिले तारीख, महिना आणि इयर, जसं की वीस सात एकोणीसशे नव्याण्णव. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता मुक्काम पोस्ट तांदळी शेवई, तालुका जिल्हा वाशिम. तुमचा मुक्काम या गावात असू शकतो आणि पोस्ट दुसऱ्या गावात असू शकते, पण आमचं दोन्ही सेमच आहे, त्याच्यामुळे तुमचं जे असेल ते इथे टाकावं. जन्माचे ठिकाण जिल्हा हिंगोली, गाव वलाना, ग्रामपंचायत वलाना, पिनकोड तुमचा जो असेल तो, मोबाईल नंबर तुमचा जो असेल तो, आधार कार्ड नंबर महिलेचा, चार डिजिट झाल्यानंतर ब्रॅकेट, चार डिजिट झाल्यानंतर ब्रॅकेट. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? हो असाल तर हो, नाही तर नाही, आणि दरमहामध्ये डॅश. वैवाहिक स्थिती विवाहित, विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार. तुम्ही त्यामध्ये विवाहित आहात, त्यामध्ये विवाहित स्थितीमध्ये विवाहित. अर्जदाराचे बँक खाते असलेले बँकेचा तपशील, बँकेचे संपूर्ण नाव जसे की हे विदर्भ कोकण ग्रामीण बँक, बँक धारकाचे नाव शुभांगी मारुती भालेराव, बँक खाते क्रमांक. मित्रांनो, बँक खाते क्रमांक टाकताना एकदम सुटसुटीत व व्यवस्थित लिहावं. I F S C code, I F S C code ही सुटसुटीत आणि मोकळ्या जागेत बसेल व समोरच्यांना ओळखू येईल असा लिहावा लिहावा. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का? हो. नारी शक्ती प्रकार म्हणजे तुम्ही कुठे काम करता, अंगणवाडी सेविका आहात, ग्रामसेवक आहात, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा, तर आपण सामान्य महिला. खालील सर्व कागदपत्राच्या प्रती सादर अपलोड करण्यात यावी. आधार कार्ड, अधिनिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र आवश्यकता नाही, राशन कार्डमध्ये नाव असेल तर, अर्जदाराचे हमीपत्र फॉर्म सोबतच आहे, बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. मित्रांनो, आता आपण पाहूया हमीपत्र. हमीपत्र मी घोषित करते की अशी खूण करा, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही. टीक. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत तर टिक करायचे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयापेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य किंवा माजी खासदार आमदार नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेच्या संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रामाणिक प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमॅट्रिक किंवा वन टाईम पासवर्ड माहिती प्रदान करण्यासाठी सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. नोट आणि इथे अर्जदाराची सही. उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करणाऱ्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. मित्रांनो, हा जो खालचा भाग आहे, आपण जिथे अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन अंगणवाडी सेविकेकडे जमा करू तर त्यांच्याकडून त्यांची सिग्नेचर घेऊन ही ओसीच्या रूपात आपल्याकडे ठेवून द्यावी. मित्रांनो, धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.